नमस्कार मंडळी, कोकणकर केदार जोशी स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साडेसात झालेत आणि आम्ही चाललो आहो मामाकडे चाललो आहो. तांदूळ बिंदूळ घेऊन यायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा मित्रांनो. आपल्या कोंबडी पण आणूच्या मामाकडनं आणि अं, जाताना तुमका थोडीफार सीन बिन दाखवीन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. आणि चॅनलवरती नवीन नवीन असेल तर चॅनल का लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला मंडळी, वजूकडे मोबाईल देत आहे. वजू तुमका खतरनाक असे व्ह्यू दाखवीत सकाळचे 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 बघा वरती हो आम्ही दोघे.
सकाळी सात वाजता.
तर लवकर जाऊन मित्रांनो येऊचा आपल्या का, कारण दहीहंडी पण खाली आहे ना आपली, दहीहंडी एक जाऊचा. तर चला मंडळी, पटापट जाऊया. गावाकडचं सकाळचा मित्रांनो सड्यावरचं वातावरण बघा, एकच नंबर आहे नाही. तर पुढे ना आप्पाची गोरवात वाटता. तर चला मंडळी, पटापट जाऊया मामाच्या घरी. मित्रांनो, आज सकाळीच गोरवा आणला नाही ते बघा इकडे आप्पा इकडे बघा, गोरवा आणला नाही सर्व का इकडे गावकरणी पण आहे. आप्पा बघा मित्रांनो, इकडे गोरवा लवकर आणला नाही तो ना. बघा इकडे वाघ बघा, हो बघा वाघ इकडे आहे मित्रांनो.
वाघ इकडे लांब उभो आहे.
आप्पाचं वाघ आहे. बोलारो बघा मस्तपैकी इलो हा. नाही बोलारो मस्त वाटता रस्त्याच्या बाजून. तर आता आपलं हायवे लागलेला मित्रांनो बघा. फायनली आपल्या कात्रादेवीच्या वाडीवरती इला. तर आता इकडनं राईट घेऊया आपल्या इकडे. तर काकांचं हॉटेल आहे बघा इकडे मित्रांनो, काकांकडे दाखव.
काका बघा सकाळी सकाळी कसे.
तर मित्रांनो, काकांचं हॉटेल आहे इकडे आपल्या.
तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो अंबेरी पुलावरती. तर ही खारेपाटण खाडी आहे, अंबेरी पूल. तर मित्रांनो पाठी बघते ना ती आपली राजापूरची अड्डा आणि इकडची दिसता ती देवगड सिंधुदुर्ग. तर आता मी रवाना होत रवाना होत आहो सिंधुदुर्गच्या सीमेत, कारण पाठीमागे ते आपले राजापूर रत्नागिरी एरिया. पलीकडे ब्रिज पूल पलीकडे गेल्यावरती ना सिंधुदुर्ग लागता, सिंधुदुर्ग देवगड. तर ही खारेपाटण खाडी आहे मित्रांनो. हे बघा
तर मित्रांनो ना, गावाकडे पावसाळ्यात गाडी चालवताना सावकाश चालवा, कारण पावसात ना गावातले रस्ते शक्यतो पाना बिना झाडाचे असतात ना ते पडलेले असतात, त्यामुळे रस्ते जाम गुळगुळीत झालेले असतात. त्यामुळे शक्यतो सावकाशच चालवा आणि रस्त्यावर पाणी बिनीला पाणी बिनी असताना त्याच्यामुळे समजत नाही खड्डे कुठे, शक्यतो गाडी सावकाशच चालवा.
जाम आणि पळईनच पण ना गाडी सोडवी त्यांच्या अंगात. तर मित्रांनो ना तुमका शॉर्ट व्हिडिओ जो व्ह्यू दाखवला होता ना तो आता दाखवतो तुमका. एकच नंबर, आज पण सेम लुक हा, तर दाखवतो तुमका. हो का मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ जो व्ह्यू दाखवला होता ना. तर मित्रांनो ना मामाकडनं मामाकडे जाताना ना अर्ध्या वाटेत नंतर पाऊस भेटलो मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करूक नाही भेटलो. आणि येताना पण ना विषय काय आला होता, सामान भरपूर होता, म्हणजे तांदळाची गोण होती आणि कोंबड्याचं बॉक्स होतं, म्हणजे आपण कोंबडी आणलेले त्याचं बॉक्स होतं आणि हातात पिशवी होती तवशा बिवशाची, म्हणजे तवसा बिवसा काय ना काय अळवडीची पाना बिना दिला होते अळूची, त्याच्यामुळे मग पजूचे हात रिकामेच नव्हते, त्यामुळे व्हिडिओ काय मित्रांनो बनवूक नाही भेटलो. आणि साधारण पाऊस पण लागत होतो, त्याच्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ नको करूया, डायरेक्ट घरी पोचूया. तर मित्रांनो फायनल ना घरी इले आणि पाऊस जाम सुसाट लागू लागला मित्रांनो, जाम मरणाचो भरपूर पाऊस लागला, वाळा बिळा पण जाम पाणी येईल असात, कारण रात्रीपासनंच ना एवढं मित्रांनो पाऊस लागता ना की विचारून सोय ना, मरणाचो पाऊस लागता मित्रांनो. हे बघा टोमॅटोचं झाड आहे ना आता रुजून इला होता, तर त्याका ना आता दोन तीन टोमॅटो लागले बघा, दोन टोमॅटो लागले मस्त. तर फुलं पण इले ते बघा.
आपणच मित्रांनो रुज रुजवून इला होता. दोनच झाडा याक अजून धरोक नाही लागला. तर ह्या बघा मस्तपैकी दोन टोमॅटो धरले. तर टोमॅटोचं पीक मस्त मित्रांनो. झाडा लावली ना की मस्तपैकी आपणच धरतात, काही एवढा करूचा लागत नाही. हा आपणच रुजवून इला होता. आपण मामाकडनं कोंबडी आणलेली तुमका दाखवतोय. हे बघा पिल्लात पाच. हे बघा सेम आपली जी जुनी जुनी पहिली आणलेली कोंबडी ना तशीच सेम हा. पाच पोरात एकच नंबर बघा. नवीन मेंबर
मंडळी बघ बघू जमले बघा. नवीन कोंबडी इली तशी बघूक जमले ती सेम कोंबडी आहे बघा मित्रांनो. कवटा घालू गेल्या त्याच्यामुळे अशी करता. मग बघणार बघा केवढे झालं आता. मित्रांनो फायनली कोंबडे का ना बाहेर सोडलं बघा.
पोरा बघ अशी तुरू तुरू खातात. तांदूळ टाकला मित्रांनो. काळी जाम चालाकच, सगळी चालाकच आहेत मित्रांनो. उलटे पिसाची अशी वाटता, कारण पिसा थोडीफार ना उलटी आहेत. कोंबडे भरपूर हाणल्यापासून सोडलेली नाही. तर आता म्हटलं घरी यावं आणि पाऊस पण मित्रांनो गेलो, त्याच्यामुळे म्हटलं सोडूया थोडा टाईम बाहेर. बाकीची कोंबडी आपली काहीतरी असती फिरत. तर मित्रांनो भीती एवढीच की कावळो बिवळो नाही आता खाऊ का, म्हणजे पिल्ला बिलांका नेता कावळो बिवळोच, बाकी खायचं पक्षी नाही आहे तसं. घार बीर शक्यतो नसता जास्त. म्हणून गावाकडचा शांत वातावरण हा. सगळी माणसं झोपली असतील आणि पाऊस पण सकाळपासून ना जाम लागता मित्रांनो. तर आत्ता थोडंसं गेलो हा. तर मित्रांनो फायनली आपण मामाकडनं मस्तपैकी कोंबडी बिंबडी घेऊन इला. त्याच्यानंतर कोंबड्यांका थोडा वेळ सोडलं होतं. तर आता मी सड्यावर दिलं आहे मित्रांनो, थोडाफार थोडा टाईम नेट चालूसाठी, म्हणजे व्हिडिओ अपलोड करूच आपलो एक दहीहंडीचो. तर ह्यो व्हिडिओ ना एंड करूचो बाकी होतो, त्याच्यामुळे आता वे एंड करून टाकूया मित्रांनो व्हिडिओचा. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.